हा माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागाला लागलेला हा दुष्काळाचा कलंक गेली 30-35 वर्ष झालं माझ्याही मनाला तो बोचतोय, टोचतोय. मी दगडधोंड्यामधून अनेक चढ उतार त्या ठिकाणी पाहिलेले आहेत आणि मला जी आमदारकीच्या रूपानं संधी मिळालेली आहे आणि या संधीच्या माध्यमातून या भागातल्या लोकांना पाणी देणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. आणि त्यासाठी मी या लढ्याचं स्वरूप ठरवलेलं आहे, पाणी कसं घ्यायचं हे ठरवलेलं आहे. आम्हाला 31 डिसेंबर 2026 पूर्वी शेंगुर्णीच्या माळरानामध्ये पाणी पाहिजे आणि हा प्रोग्राम सरकारचा नाही, पण आम्ही ठरवलंय आणि ते करणार आहे. त्या उद्देशानं आम्ही उद्याची जी यात्रा आहे 23 ते 29 ही जनजागृती यात्रा आहे. त्यानंतर आम्ही मानवी साखळीच्या रूपानं इथंच बायका मुलासहित सगळ्यांना आंदोलनाची एक रूपरेषा देणार आहे, ती सरकारपर्यंत पोहोचावी अशा पद्धतीचं हे आंदोलन आहे. आणि जर 100 दिवसामध्ये आमच्या शेंगुर्णीपर्यंत टेंडर आणि मान्यता नाही काढल्या तर मात्र मी माळशिरस ते मुंबई असा आमचा पायीच म्हणजे पायी यात्रा ही मुंबईच्या दिशेने निघेल. आणि मग त्या त्यावेळी सरकारला कसं जेरीवरती आणायचं, त्या सरकारला कसं गुडघ्यावरती टेकवायचं याचं मात्र आम्ही सगळं प्लॅनिंग गेल्या 2 महिन्यापासून करतोय, 3 महिन्यापासून करतोय आणि आता त्याला मूर्त स्वरूप आज या ठिकाणी सुरू केलेलं आहे. नक्कीच शंभू महादेव आमच्या या संघर्षाला, या दुष्काळी भागातील जनतेला यश देईल अशी अपेक्षा करतो.